Sindhu Genlal Mankar, Bharatnagar, Nagpur, Kadamna market. म्हणा. बायरी कायचा गजर होते गावाच्या बाहेरी, कायचा गजर होते. अव ते नाही बाई, व्हिडिओ आहे. च्या बायरी कायचा गजर होते गावाच्या बाहेरी, कायचा गजर होते. मामा तुझा राहुलजी बारूद उडवते, मामा तुझा राहुलजी बारूद उडवते. गावाच्या बाहेर व बाहेर कायचा गजर होते. चुलता तुझा गेनलालजी रणजित गुलाल उडवते, चुलता तुझा राहुल गेनलालजी रणजित गुलाल उडवते. गावाच्या बाहेर व बाहेर कायचा गजर होते, गावाच्या बाहेर कायचा गजर होते. मामा तुझा मनवरजी जाई मोगरा उडवते, मामा तुझा मनवरजी जाई मोगरा उडवते. चुलती तुझी, चुलती तुझी वंदनाबाई रणजित गुलाल उडवते. अर्धीच.